सर्वच मान्यवर, मी काही सर्वांचं नाव घेत नाही, तर सर्वच व्यासपीठावरील विराजमान असलेले, त्याचप्रमाणे आपल्या प्रशालेचे प्राचार्य पर्यवेक्षक, त्याचप्रमाणे सर्व शिक्षक बंधू भगिनी आणि उपस्थित सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी यांनी या कार्यक्रमाला उपस्थिती लावली याबद्दल मी सर्वांच्याच होतकरू विद्यार्थ्यांसाठी जो काही गणवेश वाटप केलेला होता ते आपल्या वडगाव निंबाळकर गावचे श्री राजेश्वर राजे निंबाळकर यांनी या गणवेशाचं.
नाही, बरोबर ना? तर त्या निमित्तानं जास्तीत जास्त शिष्यवृत्तीसाठी मुलं बसली पाहिजेत, त्यांनी अभ्यास केला पाहिजे. आणि शेवट मुलांनी अभ्यास केला, आपला विद्यार्थी असतील विद्यार्थिनी अभ्यास आता इथून पुढं शिक्षणाला जास्त महत्व राहणार आहे. तुमच्याकडे पैसा किती आहे त्यापेक्षा तुमच्याकडे बुद्धी किती आहे आणि त्या बुद्धीला किंमत आहे. बुद्धीचे पैसे होणार आहेत, कुठल्या प्रॉपर्टीचे पैसे होणार नाही, एवढे पैसे बुद्धीचे होणार आहेत. त्यामुळं विद्यार्थ्यांना माझं आव्हान आहे की अजितदादा जसं सगळ्या क्षेत्रात काम करतात तसं आपणही तिथं काहीतरी काम करण्यासाठी आपण आपला जो वेळ आहे तो अभ्यासामध्ये करावा आणि आपलं नाव उज्ज्वल करण्यासाठी आपण उज्ज्वल जर केलं तर आपलं कुटुंबाचं राहील, आपल्या गावाचं राहील, आपल्या तालुक्याचं राहील. त्यामुळं माझं नाव उज्ज्वल करावं, आपल्या शाळेचं नाव उज्ज्वल करावं आणि आपल्या सर्वांच्या वतीनं, आपल्या ह्या सर्व ग्रामस्थांच्या वतीनं, शाळेच्या वतीनं माननीय अजितदादांना उर्वरित आयुष्य अत्यंत चांगल्या पद्धतीने जाण्यासाठी त्यांना आपण शुभेच्छा देऊया आणि त्यांच्या हातून आपण आपल्या महाराष्ट्राची अत्यंत चांगल्या पद्धतीची सेवा घडावी, त्यांच्या हातून कामं व्हावीत आणि दादा भविष्यामध्ये मुख्यमंत्री व्हावेत अशा प्रकारच्या शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद दादा. नक्कीच तुमचं अनमोल असं मार्गदर्शन आमच्या विद्यार्थ्यांना लाभलेलं आहे. SSC परीक्षेला सामोरे जाणार आहेत तर त्या विद्यार्थ्यांसाठी म्हणजे 5वी ते 10वी पर्यंत, 10वीमध्ये SSC बोर्डामध्ये ज्यांना आउट ऑफ मार्क्स इयत्ता 10वी गणितामध्ये 100 पैकी 100 मार्क घेतले तर सचिनजी साठे यांची बहीण कैलासवासी शुभांगी विनायक काळे यांच्या स्मरणार्थ 5001 रुपयाचे बक्षीस त्यांनी जाहीर केलेले आहे. त्यांचं मी प्रशालेच्या हार्दिक आभार मानतो. वाढदिवसाच्या.
यानंतर दादांच्या वाढदिवसानिमित्त आणि दादांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून सौ संगीता राजे राजे निंबाळकर आणि भैया राजे राजे निंबाळकर यांच्या वतीनं गरीब आणि होतकरू विद्यार्थ्यांना 35 विद्यार्थ्यांना ड्रेस गणवेश देऊ केलेले आहेत. त्या ड्रेसचं, त्या गणवेशांचं या ठिकाणी वितरण होत आहे मान्यवरांच्या हस्ते. गायकवाड प्राची, जायपत्रे अक्षरा, समीरा अर्पिता या सर्वच विद्यार्थिनींनी समोर यायचे. हा, नाव टाकलेले आहे त्यांचे. हा, प्रत्येक बॅगवरती नाव टाकलेले आहेत सर्व विद्यार्थ्यांचे.